Automated permanent academic account registry म्हणजेच अपार आयडी, 30% विद्यार्थ्यांचे अपार आयडी तयार. इयत्ता पहिली ते 12वीपर्यंत शिकत असलेल्या जिल्ह्यातील 2873 शाळात शिकत असलेल्या 4,58,088 विद्यार्थ्यांपैकी आतापर्यंत 1,34,075 विद्यार्थ्यांचे अपार आयडी तयार झाले आहेत. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण परिषदेकडून शाळांना 30 नोव्हेंबरची डेडलाईन दिली होती. या मुदतीत 29.27%च काम पूर्ण झाले आहे. यामध्ये सर्वाधिक काम महानगरपालिका क्षेत्रात झाले आहे, तर त्यापाठोपाठ 14 तालुक्यात अपार आयडी काढण्याचे काम करण्यात आले आहे. विशेष या कामांची गती वाढवण्यासाठी वरिष्ठ पातळीवरून तालुका स्तरावर अपार आयडीच्या कामाकरिता टॅबचा पुरवठा करण्यात आला आहे. UDISE प्रणालीमध्ये पूर्व प्राथमिक वर्गापासून पहिली ते 12वीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांचे automated permanent academic account registry म्हणजेच अपार आयडी तयार करण्याबाबत केंद्र सरकारकडून सूचना पाठवण्यात आल्या आहेत. विद्यार्थ्यांची शालेय जीवनातील संपादणूक, इतर उपक्रमातील सहभाग, शैक्षणिक कारकिर्दीतील सर्व नोंदी अपार आयडीद्वारे डिजिटल कॉकरमध्ये ठेवल्या जाणार आहेत. यामुळे हे आयडी सर्व शाळात तयार करण्याच्या सूचना गत महिन्यात देण्यात आल्या होत्या. अनेक शिक्षकांची निवडक ड्युटी लावण्यात आली होती, याचाही हा परिणाम आहे. निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर 29 व 30 नोव्हेंबर हे 2 दिवस अपार आयडी दिवस म्हणून साजरे करण्यात आले. अशातच अपार आयडी काढण्यासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण परिषदेकडून या कामासाठी 30 नोव्हेंबरची डेडलाईन ठरवून दिली होती. या मुदतीपर्यंत जिल्ह्यात अपार आयडीचे काम 29.27% झाले आहे. अपार आयडी काढण्याचं काम सुरू झालं आहे. यासाठी पाल्याच्या पालकांचे संमतीपत्र आवश्यक आहे. अशातच नावे मिसमॅचची जी अडचण होती त्यावर उपाययोजना करीत शासन पातळीवरून यापूर्वी जिल्हास्तरावर याबाबत कारवाई केली जात होती. आता मात्र तालुका स्तरावर या कामासाठी टॅब उपलब्ध करून देण्यात आल्याची माहिती प्राथमिक शिक्षणाधिकारी अरविंद मोहरे यांनी दिली आहे.
भारत सरकार आणि महाराष्ट्र शासन यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण परिषद यांचं 23 ऑक्टोबर 2024ला मला पत्र प्राप्त झालेलं होतं आणि त्या पत्राच्या अनुषंगानं प्रत्येक शाळा म्हणजे शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यांचं अपार आयडी तयार करण्यासाठीची एक मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. तर शाळामधली जी जिल्हा शैक्षणिक माहिती आणि व्यवस्थापन प्रणाली म्हणजेच UDISE जे आहे, त्या UDISEमध्ये हा अपार आयडी जनरेट होणार आहे आणि हा अपार ID automated permanent academic account registry असं ते अपारचं फुल फॉर्म आहे. आणि आपल्या या जिल्ह्यामध्ये एकूण जे विद्यार्थी संख्या आहे, ही विद्यार्थी संख्या याच्यासाठीची 4,58,382 आहे. तर हा पहिली ते 12वीपर्यंतची एकूण विद्यार्थी आहेत आणि या सर्व विद्यार्थ्यांचं हे अपार आयडी रजिस्ट्रेशन करण्याचं धोरण आहे. तर या अनुषंगानं या कार्यालयानं जिल्ह्यातील सर्व गट शिक्षणाधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख यांची VC घेऊन आणि वेळोवेळी त्यांना पत्र देऊन या संदर्भातलं लॉग इनला त्यांच्या काम करण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत. आणि त्या अनुषंगानं सद्यस्थितीमध्ये आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये आता 32.44% कामकाज हे आज रोजीचं आहे. आणि मागच्या 2 दिवसापूर्वी याची जी सुविधा आहे ती फक्त जिल्हा स्तरावर होती अपार आयडीची, तर त्या संदर्भातली जी सुविधा आहे ती सुविधा प्रत्येक तालुका स्तरावर आता उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्याचं हे अपार आयडी आम्हाला आता काढणे शक्य ठरेल. त्याचबरोबर असं की हा अपार आयडी काढत असताना विद्यार्थ्यांचं आधार कार्ड आणि विद्यार्थ्यांचं पालकांचं हे अपार आयडी काढण्यासंदर्भातलं नाहरकत प्रमाणपत्र घेणं बंधनकारक आहे. जर एखाद्या पालकांना याला सहमती नाही दिली तरी त्यांचा नकार हा घेऊन तो दप्तरी दाखल करण्याच्या सुद्धा तशा आम्ही सूचना संबंधित यंत्रणेमार्फत खाली शाळा स्तरापर्यंत देण्यात आलेल्या आहेत. त्या अनुषंगानं ही एक केंद्र शासनाची महत्त्वाची योजना आहे. पालकांनी संमती दिल्यानंतरच हे अपार आयडी काढला जातो, अन्यथा नाही.
कितवी ते म्हणजे कोणत्या वर्गापासून हे सुरुवात होते?
हे पहिलीपासून इयत्ता 12वीपर्यंत योजना आहे.
बरं.